सर्वांना नमस्कार. कुळगाव बदलापूर नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक 2 डिसेंबर रोजी होत आहे. मी शरद सुभाष तेली प्रभाग क्रमांक 3 मध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे उमेदवार आहे. सर्व मतदार बंधू भगिनींना मी या ठिकाणी विनंती करतो की आपण जास्तीत जास्त मतदान करावं. मी गेली 20 वर्ष या ठिकाणी नगरसेवक आहे. उपनगराध्यक्ष म्हणून देखील मी काम केलं आहे. परत एकदा मी तमाम बदलापूरकर जनतेला आवाहन करतो की जो संविधानिक आपल्याला अधिकार मिळाला आहे, तो मतदानाचा अधिकार आपण सर्वांनी जरूर बजावावा, जास्तीत जास्त प्रकारे मतदान करावं आणि भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि RPI युती जी बदलापुरात आहे त्याच्या सर्व उमेदवारांना, नगराध्यक्षाच्या आमच्या उमेदवार रुचिताताई घोरपडे आणि मी शरद सुभाष तेली यांना कमळ निशाणीवरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करावं. माझी पत्नी सौ कविता शरद तेली या प्रभाग क्रमांक 4च्या उमेदवार आहेत, त्यांची देखील निशाणी कमळ आहे, त्यांना देखील प्रचंड मतांनी विजयी करावं. धन्यवाद.